नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी आज आलेलो आहे केळीच्या प्लॉटमध्ये. तर या केळीच्या प्लॉटमध्ये एक ऑक्टोबर रोजी आपण Phytotron ॲग्रो प्रोडक्ट या कंपनीचे VINSOL P forty four हे वॉटर सोल्युबल खत आपण डेमो म्हणून दिलेलं ह्या प्लॉटमध्ये. तर या ठिकाणी शेतकरी बंधू उपस्थित आहे, त्यांना कसं रिझल्ट वाटला ह्या VINSOL सतरा चौवेचाळीस डबल झिरोचा, ती आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव पांडुरंग हरिभाऊ पांगारे, वरखेडे बुद्रुक, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याण्णव तेवीस सव्वीस.
तर दादा, आपण हे वॉटर सोल्युबल सतरा चौवेचाळीस डबल झिरो कधी वापरलेलं?
हे एक ऑक्टोबरला मी वापरलं होतं. आता जवळजवळ एकोणवीस दिवस झाले.
बरोबर, आपण प्लॉट बघूया प्लॉट. तर आपल्याला हा रिझल्ट कसा वाटला दादा याचा?
रिझल्ट म्हणजे एकदम अप्रतिम आहे. ज्या दिवशी मी हा व्हिडिओ केलेला होता डेमो देताना, त्या त्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
बरं, म्हणजे डेमो, हा बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, आपण तो व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो की देण्याच्या अगोदर कसा होता आणि आता कसा आहे प्लॉट, तर काय रे फरक काय वाटला दादा याच्यात?
हो. आता फक्त फरक असा वाटतोय की पाण्या वगैरे एकदम क्वालिटी आहे आणि जो गॅप आहे तो पण एकदम व्यवस्थित आहे. पोगा वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि जो बुंदा आहे, बुंद्याची जाडी एकच नंबर आहे. जी खालून कुठली यायची ती आजपासूनच सुरू झालेली आहे.
तर एकंदरीत शेतकरी बंधूंनो, VINSOL P forty four मध्ये सतरा चौवेचाळीस डबल झिरो पॉलीफॉस्फेट आहे यामध्ये मित्रांनो चौवेचाळीस टक्क्यामध्ये आणि सतरा टक्क्यामध्ये नायट्रो नायट्रोजन आहे. ही जी ग्रेड ऑक्साईड फॉर्म मध्ये आहे. दादांचं असं म्हणणं आहे की हे वॉटर सोल्युबल ग्रेड दिल्यानंतर पानांची अंतरी खूप चांगली मिळाली, पानाचा हा जो पोगा येतोय तो खूप चांगला मोठा येतोय, पानाला काळोखी खूप व्यवस्थित होतो होते होते आणि केळी पिकामध्ये महत्वाचा जो मुद्दा असतो तो केळीचा स्टंप म्हणजे बुंदा. काही काही ठिकाणी त्याला स्टंप म्हणतात, काही काही ठिकाणी खोड म्हणतात, काही काही ठिकाणी गुट गुठली म्हणतात. तर तो खोड खूप चांगला या ठिकाणी वाढलेला आहे. आता तीन महिन्याचा हा झालेला आहे प्लॉट, बरोबर का दादा?
बरोबर बरोबर.
हा, तीन महिने. तर या ठिकाणी एक्सलंट रिपोर्ट आले ह्या शेतकरी बंधूंना. जर शेतकरी बंधूंना आपल्याला सुद्धा VINSOL सतरा चौवेचाळीस वापरायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी देतो खाली, आणि दादांचा पण नंबर आहे, तुम्ही त्यांना पण फोन करू शकता आणि रिझल्ट विचारू शकता कधी. आणि माझा नंबर मी परत तुम्हाला देतो, आठशे सहासष्ट नऊशे दोन चोवीस सत्तर चोवीस सत्याहत्तर हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर आपल्याला पाहिजे असेल VINSOL सतरा चौवेचाळीस आपल्या केळीच्या पिकांमध्ये तर आपण संपर्क साधू शकता. धन्यवाद.